महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण आपल्या चित्रपटगृहामध्ये दाखवावं असं आवाहन देखील केलं आहे. उदय सामंत यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या पोस्टच्या माध्यमातून राज्यातील चित्रपटगृहाच्या मालकांना मोठं आवाहन केलं आहे. म्हणजेच काय, तर आज तुम्ही थेट अयोध्येतील राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठापन सोहळा पाहू शकता. मात्र अजूनही चित्रपटगृहाने अशा प्रकारची घोषणा केली नाही. जर उदय सामंत यांच्या आवाहनानंतर चित्रपटगृहाने अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं थेट प्रक्षेपण केलं तर काही वेळासाठी चित्रपटाचे शो बंद राहू शकतात. मात्र याबद्दल अजून तरी काही स्पष्टता नक्कीच नाही. अनेक शहराच्या मोठ्या मुख्य बाजारपेठेत अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं प्रक्षेपण देखील आज केलं जाणार आहे.